नवापूर तालुक्यातील झामट्यावड ते वडझाकन रस्त्यादरम्यान झरीपाडा गावाच्या फाट्याजवळ रस्त्यावरील नाल्याच्या फरशी पुलाच्या पाईपमध्ये एका गोणीत युवकाचा मृतदेह आढळून आल्याने एकच खळबळ उडाली असून पोलिसांनी परराज्यातील युवकाच्या मारेकऱ्यास शोधण्यासाठी तपासाची चक्रे गतिमान करण्याची आवश्यकता आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 11 जून मंगळवारी सकाळच्या सुमारास झामट्यावड ते वडझाकन रस्त्यादरम्यान झरीपाडा फाट्याजवळ रस्त्यावर नाल्याच्या फरशीच्या पाईपमध्ये एका गोणीतील मृतदेहाचे काही कुत्रे लचके तोडत असताना परिसरात असलेल्या शेतकऱ्यांना दिसून आले. सदर ठिकाणी जाऊन बघितले असता नाल्याच्या पाईपमध्ये गोणीमध्ये अनोळखी युवकाचा मृतदेहाचे आढळून आले. या सदर घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच परिसरात वाऱ्यासारखी ही घटनेची माहिती पसरली आणि परिसरात एकच खळबळ उडाली होती. सदर घटनेची माहिती मिळताच नंदुरबार अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, विभागीय पोलीस अधिकारी संजय महाजन, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक किरण कुमार खेडकर, विसरवाडी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रकाश झोडगे व पोलीस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत मयत युवकाच्या तोंडावर प्लास्टिक पिशवी टाकून त्याचे गळ्याभोवती नायलॉनची दोरीने गळा आवळून त्याच्या डोक्यावरती कोणत्यातरी हत्याराने मार करून त्यास जीवेठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने त्याचे युवकाचे प्रेत प्लास्टिकच्या गोणीत व मंडपाच्या कापडात गुंडाळून झरीपाडा फाट्याचे फरशी पुला येथे पाईपखाली टाकून दिले आणि त्या ठिकाणी फेकलेल्या अवस्थेत हे मृतदेह आढळून आले. सदर घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी श्वान पथक व फॉरेन्सिक एक्सपर्ट पथक देखील दाखल झाले होते. मृतदेहाची तपासणी केली असता युवकाच्या खिशातील पाकिटात मिळालेले असता मयताचे नाव राकेश रमेश समाल, वयवर्ष 29 वर्ष, राहणार विष्णुनगर 2, गेट नंबर तसेच 5, 120 फूट बारडोली रोड, उधना, गुजरात असे मृताचे ओळख असल्याचे आढळून आले. या अनुषंगाने पोलीस तपास करीत आहेत. या प्रकरणी विसरवाडी पोलीस ठाण्यात अज्ञात मारेकऱ्यांविरुद्ध भादवी कलम 302, 201 प्रमाणे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील पुढील तपास करीत आहेत. सदर घटनेतील मयत युवक हा गुजरात राज्यातील वास्तव्यास असल्याने परराज्यातील युवकाचा महाराष्ट्र राज्यातील सीमावर्ती भागात खून झाला असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर घटनेचे कारण गुलदस्त्यात असून अज्ञात मारेकऱ्यांचा शोध घेण्याचे आव्हान पोलिसांना या दरम्यान उभे आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी रईस शेख, विसरवाडी, नवापूर, नंदुरबार.